नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. आज मुक्तावलीवर आपण ऐकूयात मंगेश पाडगावकर यांची एक अत्यंत सुंदर रचना. आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं एक पान असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं एक पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पानं आपणच भरायची. मधली पानं आपणच भरायची, कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली, चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे. बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे. बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. येताना एकटे असलो तरी, येताना एकटे असलो तरी सर्वांचं होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं. आपलं नशीब आपल्याच हाती असतं. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं. आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. कशी वाटली आजची कविता? अर्थात मंगेश पाडगावकरांचं लिखाण, तिथे आपण तरी काय बोलणार. चला मग भेटूयात मुक्तावलीच्या पुढच्या रचनेसोबत. तोपर्यंत मुक्तावलीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.